नमस्कार माझं महाराष्ट्र पाहूया लोकस्वराज्य आंदोलनाचा वंचित बहुजन आघाडीसोबत जाण्याचा निर्णय आता बातमीपत्र विस्ताराने मागील पंधरा वर्षापासून सामाजिक न्यायासाठी कार्यरत असलेल्या लोकस्वराज्य आंदोलनने वंचित बहुजन आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती लोक स्वराज्य आंदोलनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भराडे यांनी पत्रकार परिषदेत दिली अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण शिक्षणाचे राष्ट्रीयकरण संसाधनाचे फेरवितरण शेतमजूर हमाल उस्तोड कामगार वीटभट्टी कामगार यांच्या स्वसंरक्षणासाठी तसेच मातंग समाजाला प्रतिनिधित्व मिळावे यासाठी वंचित बहुजन आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला असल्याचे प्राध्यापक भरांडे यांनी सांगितले या पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट नितीन पोळ व्ही जी डोईवाड रावसाहेब पवार अर्जुन गायकवाड श्याम कांबळे पंडित वाघमारे नागुराव नामेवाड नागाराव कुडक डी एन शेळके नारायण पोत्रे संतोष वाघमारे कैलास सूर्यवंशी महेंद्र देमगुंडे मोहन राठोड यांच्यासह आदी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती लोकस्वराज्य आंदोलन वंचित आघाडीसोबत येण्याचा निर्णय तसा चौदा डिसेंबर दोन हजार अठराला औरंगाबाद येथील सुभेदारी गेस्ट हाऊसला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर धम्मसंगिणी रमा गोरख लोकस्वराज्य आंदोलनाचे सर्व महाराष्ट्रातली पदाधिकारी आणि विचारवंत यांच्या उपस्थितीत करण्यात आलेला आहे वंचित आघाडीसोबत येण्याचं कारण काय तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पुलेशाव आंबेडकरांच्या विचाराचं राजकारण होत नाही खुलेशराव आंबेडकरांच्या विचाराचं या ठिकाणी जे काही राज्य आहे ते चालवल्या जात नाही किंबहुना त्यांच्या विचाराच्या विरोधामध्ये समाजाच्या हिताचं सामाजिक न्यायाचं माणसाला माणूस म्हणून वागवण्याचं राजकारण अपेक्षित असताना दगडाला देवाला गायीला महत्त्व द्यायचं आणि माणसाचं अवमूल्यन करायचं अशा प्रकारची या देशामध्ये परिस्थिती आहे या ठिकाणी विचारवंतांना लक्ष करण्यात येत आहे या ठिकाणी आमच्या अस्मितांना लक्ष करण्यात येत आहे अस्मितेच्या नावाखाली अस्तित्वाच्या मा, मा नावाखाली आम्ही माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करत असताना भीमा कोरेगावसारखी सारखी दंगल या ठिकाणी घडवली जात आहे वाकडीची विहीर या ठिकाणी बाटते म्हणून नग्न करून मारण्यात येत आहे रुद्रवाडीचा प्रसंग महाराष्ट्राला देशाला माहीत आहे की मंदिरात प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी मारहाण होते तर हे कशाचं लक्षण आहे या देशाचे सूत्र ज्या सत्ताधाऱ्यांच्या हातात आहेत ते कोण्या विचारसरणीचे आहेत समरसतावादी विचारसरणीचे आहेत त्यांना एका वेगळ्या वेगळ्या राष्ट्राची निर्मिती करायची आहे आणि ते पूर्णत संविधानाच्या विरोधातलं आहे बाबासाहेबांना अपेक्षित जी लोकशाही होती बाबासाहेबांना अपेक्षित जे राज्य होतं ते या ठिकाणी निर्माण होत नाही आणि म्हणून इथल्या सामान्य माणसाला न्याय मिळत नाही शिक्षण मिळत नाही रोजगार मिळत नाही त्याचं संरक्षण होत नाही आणि हे सगळं व्हावं ते आदरणीय बाळासाहेब साहेबांच्या नेतृत्वाखाली व्हावं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे लाभवंचित आहेत सत्तावंचित आहेत महाराष्ट्राची सत्ता कोणावर अवलंबून आहे इथल्या धनगरावर अवलंबून आहे इथल्या मरा मुसलमिन लोकांवर अवलंबून आहे इथल्या ओबीसीवर अवलंबून आहे इथल्या मातंग बोद्धावर अवलंबून आहे हे ज्यांच्या मतावर आजपर्यंत अडुसष्ट सत्तर वर्षाच्या काळामध्ये ज्या लोकांनी सत्ता भोगली सत्तेपर्यंत पोहोचवणाऱ्या समूहावर अशा प्रकारचे अनुवनित अत्याचार होत असतील तर निश्चितपणानं आम्हाला सगळ्यांना वंचितांना विचार करण्याची संधी आणि तशा प्रकारची कृती करण्याची संधी आता तुम्ही न्यायासाठी कोण रडत बसू नका न्यायासाठी तुम्ही इथे सत्ताधाऱ्यांचा मार खाऊ नका तर आपल्या मताचा वापर आपल्या सा संरक्षणासाठी आणि आपलं राज्य निर्माण करण्यासाठी करा जो हा जो काही महात्मा फुलेनी विचार मांडलेला आहे बाबासाहेबांनी विचार मांडलेला आहे त्या मताचा वापर आम्ही केलो तर निश्चितपणानं आम्ही महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी होऊ शकतो एवढी ताकद या सगळ्या जात समूहाची आहे छोट्या छोट्या जात समूहाची आहे आणि म्हणून इथे सत्ताधारी होण्यासाठी लाभवंचिताची सत्ता वंचिताची सत्ता यावी या ज्या उद्देशानं बाळासाहेबांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली त्या वंचित बहुजन आघाडीचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर एक डोळस विवेकी स्वाभिमानी सगळ्या आजपर्यंतच्या सगळ्या सत्तापदांचा त्याग करणारा माणूस बाळासाहेबाच्या रूपानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर लाभला तर या ठिकाणी निश्चितपणानं सर्वांना न्याय मिळू शकेल सर्वांना शिक्षण मिळू शकेल अन्यायमुक्त भयमुक्त जाती जातीवादी मुक्त सगळ्या प्रकारचा अत्याचारमुक्त महाराष्ट्र या ठिकाणी आपल्याला घडवता येत येईल या उद्देशानं आम्ही वंचित भोजन आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे दुसरा महत्वाचा निर्णय असा असा आहे की वंच इथल्या तेरा टक्के आरक्षणाचं वितरण अनुसूचित जातीच्यामधल्या शेवटच्या घटकाला मिळालं पाहिजे त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि ते केवळ बाबासाहेबाचे वारसदार म्हणून कर्तृत्वान वारसदार म्हणून बाळासाहेब करू शकतील आणि या अनुषंगानं जी काही सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याची जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल बाळासाहेबांच्या विषयी आम्हाला विश्वास वाटतो आणि वर्गीकरणाचा विषय आजपर्यंतच्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी काँग्रेसची पंधरा वर्ष बघितलेत का भाजप सेनेची पाच वर्ष बघितलेत या सगळ्या लोकांनी जसं धनगरांना झुलवण्याचं काम केलेलं आरक्षणाचं आम्ही तुम्हाला लाभ देऊ किंवा निश्चित घालू म्हणून तसं इथल्या मातंग असेल इथला जो काही वंचित असेल यांना केवळ मतापुरतं गोड बोलायचं त्यांच्या एक दोन माणसाला उभं करायचं एक दोन माणसाला आमदार चेअरमन करायचं आणि अर्ध राज्यमंत्रीपद द्यायचं आणि संबंध समाजाला वापरून घ्यायचं ही जी काही आजपर्यंतची पद्धत राहिलेली आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी संपूर्ण जो काही वंचित समाज आहे अतिवंचित होण्यासाठी इथल्या प्रस्तापिताच्या राजकीय षडयंत्राचा परिणाम आहे आणि म्हणून हे षडयंत्र पूर्णता बंद झालं पाहिजे आणि आमची या ठिकाणी सत्ता आली पाहिजे अशा प्रकारची भूमिका वंचित आघाडी सोबत येण्याची आहे आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट नवनवीन डिझाईन चे फॅन्सी एलईडी फॅन्सी मीटर हँडलवेट लाईट इंडिकेटर फुट रेस हँडलवेट मीटर फॅन्सी लिव्हर एलईडी पट्टी टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध नवनवीन आकर्षक डिझाईन चे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण एक, एक वेळ अवश्य भेट द्या टॉप ऑटोमोबाईल हिंगोली गेट नांदेड